कपडे टाकले उन्हात आणि कडक कडक ऊन पडले, एकदम कडक असं. आपण दसऱ्याच्या वेळेला कसं चादरा धुवायला आपल्याला पाहिजे असतं, गोदड्या धुवायला, आणि असं ऊन पडले, गरम होते भरपूर. आणि चिमणीची आमच्या पिल्लं उडून गेली तर तशी. ते बघा चिमणी तारेवरच बसलेली असते तिथे. पिल्लं आता मोठी झाली तिची, तरी ती घरट्याकडे येते अजून. असं आहे आजचं कडक कसं वातावरण, एकसारखं आभाळ आहे, ढग कसे पांढरे पांढरे. प्रांजली चालली शाळेत, तिची रिक्षा यायची. बघा कसं दिसतंय वर्ण. हाय. आणि संध्याकाळ झालेली आहे, निवांत बसले. ऊन इतकं सकाळी कडक होतं की कपडे सगळे सुकून निघाले आणि गरम पण होत होतं भरपूर. आणि आता बघा नुसतं ढग असे वातावरण ढगमय झालेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस पडतो आहे. पण अशा पावसामुळे काय झालं आहे, थंड झालं आहे वातावरण. तर असं दोन सीझन दिवसात चाललेले असतात आणि पावसाने असं सुरू केलेलं आहे. आत्ता पण असं आभाळ आलेलं आहे, पण काय पाऊस नाही आहे. निवांत बसले आणि कपडे वगैरे सुकून झाली सगळी कामं आवरली. आणि चिमणीने पिल्लं घातलेली, ती चिमणी आता पिल्लं त्याची मोठी झाली आणि म्हणजे उडून आज त्यांना उडायला यायला लागलं, पण जास्त काय उडायला येत नव्हतं. सकाळी चिवचिव चाललेलं पण कुठे काय मला दिसली नाही. आणि आता घरटं रिकामं झालं आहे. सकाळी मी पिल्लं सकाळीच गेली, पण मी झोपाळ्यात जरी बसले तरी चिमणी माझ्या कानाजवळ येऊन अशी घुई घुई आवाज करत होती, म्हणजे मला तिथनं उठ म्हणून सांगत होती आणि सावध अशी राहिलेली ती. आणि आता कोणच नाही त्या घरट्यात, म्हणजे चिमणी पण येत नाही आणि ते पिल्लं पण तिची उडून गेली.
तर हे असं जून महिन्यात पण तसंच केलेलं आणि पिल्लं त्याचं कुठे गेलं का काय झालं काय माहिती नाही, का उडून गेली. असं होतं. हे घरटं आमच्याकडे आता सलग दुसऱ्यांदा हिने पिल्लं लगेचच घातली महिन्याभरात. आणि पण काय होतं आहे, आपल्याला मनाला असं वाटत राहते की बाबा ती खरोखर म्हणजे जिवंत आहेत पिल्लं का कुठे गेली का कुणी खाल्ली. आणि हे असं चाललं आहे. मी त्या घरट्याकडेच बघत बसले. घरटे इथं आहे समोरच, कुंडी अडकवले त्याच्यात आहे. मागच्या वेळी तिने ज्या घरट्यात घातलेले तेच घरटं जरासं दुरुस्त केलं आणि त्याच्यातच पिल्लं घातलेली आणि ती पण आज उडून गेली आणि शांत शांत झाले. म्हणजे सारखं कसं बाहेर आलं की चिमणी काहीतरी खायला घेऊन यायची. पहिलं घरटं करताना गवत घेऊन यायची, मग नंतर ती पिल्लं झाल्यावर खायला घेऊन यायची, जायची यायची जायची, असं तिचं दिवसभर काम चालू असायचं. आणि आज ती आता पिल्लं उडून गेलीत त्याच्यातली, चिमणी पण येत नाही आहे. मग तेच बाहेर आले की तिकडे अजून लक्ष जाते, सवय झाली मला आता, आणि त्या घरट्याकडे लक्ष जाते. तर काय नाही, मग असाच व्हिडिओ बनवला. चला बाय बाय.